CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा पोलिसांनी 11 गोवंशाची केली सुटका, एकूण 8,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मौदा वाहतूक पोलिसांची दबंग कारवाई. दिनांक 7 मे 2025 रोजी मौदा येथील वाहतूक पथकांनी पोलीस ठाणे मौदा हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना 1:30 वाजेच्या दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे भंडाराकडून नागपूरकडे टाटा योद्धा वाहनामध्ये गोवंश जनावरे अवैधरित्या लोड करून खात्रीशीर माहिती मिळाली असता NH 53 रोडवरील मारोडी शिवारात यादव पेट्रोल पंप जवळ नाकाबंदी केली असता टाटा योद्धा वाहन क्रमांक MH 30 BD 5207 या स्टाफच्या मदतीने थांबवले असता वाहनाचा चालक व वाहक अंधाराचा फायदा घेऊन वाहनाची चाबी घेऊन पळून गेला. वाहनाची पाहणी केली असता सदर वाहनात एकूण 11 गोवंश जनावरे क्रूरतेने शिंगाला व पायाला आडून दोरखंडाने बांधून कत्तलीसाठी वाहतूक करताना मिळून आल्याने सदर वाहन अज्ञात चालक व वाहक हे कत्तलीकरिता अवैधरित्या गोवंश जनावरांची वाहतूक करताना मिळून आल्याने टाटा योद्धा वाहन क्रमांक MH 30 BD 5207 किंमत अंदाजे 7 लाख रुपये, 11 गोवंश जनावरे किंमत 1,10,000 रुपये असा एकूण 8,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन अज्ञात आरोपी विरुद्ध मौदा पोलीस ठाणे येथे अपराध क्रमांक 329/2025, कलम 11(1)(e), 911(1)(f), प्राण्यास क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधक अधिनियम 1960 सह कलम 5 अ 1, 9, पशु संरक्षण अधिनियम 1976 अन्वये गुन्हा मौदा पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आले व गुन्ह्यातील जप्त गोवंश जनावरे पालन पोषणाच्या दृष्टिकोनातून ध्यान फाउंडेशन गौशाला, खरबी, जिल्हा भंडारा येथे जमा करण्यात आले. सदरची कार्यवाही ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सारिन दुर्वे साहेब मौदा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन मौदा येथील वाहतूक पथकातील पोलीस नाईक श्री प्रणय वनाफर, पोलीस अंमलदार अतुल निर्बाते, शुभम ईश्वरकर, कार्तिक पुरी यांची आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.